ठाणे शहराचं नागरीकरण झपाट्याने होत असून वाढती लोकसंख्या लक्षात घेता नागरिकांना पुरेशा सोयीसुविधा देण्यात याव्यात, यासाठी महापालिकेने नवीन प्रशासकीय भवन उभारण्याचं काम सुरू केलं आहे. सदर प्रशासकीय इमारत वर्तकनगर येथील रेमंड कंपनीच्या परिसरात उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये प्राथमिक कामं वेगाने करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवी, प्रशांत रोडे, त्याचप्रमाणे नगर अभियंता प्रशांत सोनग्रा आदी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या अस्तित्वातील प्रशासकीय भवन हे आता कमी पडत आहे, ही गरज लक्षात घेऊन रेमंड कंपनीच्या जागेत बत्तीस मजली इमारत उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या संदर्भात आयुक्तांनी सर्व संबंधित विभागाचा आढावा घेतला. या जागेतील बहुतांश झाडं बाधित होत असून ती नष्ट न करता त्यांचं नवीन जागेत पुनर्रोपण करावं, अशा प्रकारच्या सूचना देखील आयुक्तांनी दिल्या आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.